नमस्कार. हिवाळा सुरू होताच मार्केटमध्ये छान अशी मोठी मोठी पिवळी धमक लिंब यायला सुरुवात होते. तर मग यानंतर आपली लिंबाचे वेगवेगळ्या प्रकारे रेसिपी करण्याची देखील लगबग सुरू होते. त्यातीलच एक प्रकार आज आपण पाहणार आहोत. आपण उपवासासाठी चालणारं छान असं आंबट गोड चवीचं चमचमीत लिंबाचं लोणचं करणार आहोत. इथे तुम्ही बघू शकतात हे लोणचं दिसण्यात जेवढं छान दिसतं तेवढं चवीला देखील अगदी भन्नाट लागतं. तरी रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी लिंबाचं लोणचं करण्यासाठी छान अशी पिवळी धमक पिकलेली लिंब साधारण वीस ते पंचवीस घेतली आहेत. आता हे लिंब निवडताना आपल्याला पिवळी धमकच निवडायची आहे, म्हणजे यात रस हा भरपूर निघतो. अशा प्रकारे तुम्ही हिरवट लिंबाचा वापर करू नका. यासाठी दोन कारणं आहेत. जर तुम्ही हिरव्या लिंबाचं लोणचं केलं तर ते चवीला थोडं कडवट होतं व यात रस हा कमी असल्यामुळे लोणचं हे छान असं रसरशीत होत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने छान अशा पिवळ्या लिंबाचाच वापर करा. यानंतर आपल्याला घेतलेली सर्व लिंब ही चिरून घ्यायची आहे. तुम्ही लिंबू चिरताना सुरीचा वापर करू शकतात. मी इथे विळीचा वापर करत आहे. विळीने लिंबू चिरल्यामुळे त्यातील रस वाया जात नाही, छान अशी लिंब ही चिरली जाते. आता लिंबू सिलेक्ट करताना देखील तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे. लिंबू हे घेताना आपल्याला कडकच घ्यायचं आहे. कडक लिंबू घेतलं की ते चिरायला सोपं जातं, त्यातील रस वाया जात नाही. आता अशा पद्धतीने एका लिंबाच्या आठ फोडी मी करून घेणार आहे. तुम्ही तुम्हाला मोठ्या फोडी आवडत असेल तर एका लिंबाच्या चार देखील फोडी करू शकतात. अशा पद्धतीने आपण राहिलेले सर्व लिंब हे छान असे चिरून घेणार आहोत. आता या पद्धतीने सर्व लिंब आपण चिरून घेतली आहे. प्रत्येकी लिंबाच्या आपण आठ फोडी करून घेतल्या आहे व प्रत्येक फोडीतील आपण बी देखील सेपरेट करून घेतली आहे. अशा पद्धतीने बी सेपरेट केली तर लोणच्याला कडवटपणा हा येत नाही. छान असं आंबट गोड चवीचं छान रसरशीत लोणचं तयार होतं. इथे बघू शकतात लिंबाची साल देखील अतिशय पातळ आहे, त्यामुळे हे लोणचं लवकर तयार होणार आहे, खाण्यास लवकर मुरणार आहे. आता इथे पंचवीस लिंब मी घेतली आहे. आता पंचवीस लिंबासाठी इथे मी साधारण अर्धा किलो साखर ही वापरणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला लिंबूच्या ज्या फोडी करून घेतल्या आहे त्यात ही साखर घालून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करत आहे. इथे तीन चमचे आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचं आहे. आता लाल तिखट हे घालताना थोडं जास्तच घाला, कारण आंबट गोड आणि तिखट चवीचं हे लोणचं अतिशय छान लागतं. आता चवीनुसार यात मीठ घालायचं आहे. आता इथे मी तुम्हाला एक टीप देईल, जेवढं आपण लाल तिखट घातलं आहे तेवढंच तुम्ही मीठ घातलं तर लोणचं हे अगदी चवीला उत्कृष्ट लागतं. जुन्या काळी लोक म्हणायचे तिखट मीठ हे बरोबरीत किंवा प्रमाणात असले तर कुठलाही पदार्थ हा छान लागतो. लोणच्याच्या बाबतीत तर हे अतिशय खरं आहे. जेवढं तुम्ही तिखट वापराल तेवढंच मीठ वापरा, तुमचं लोणचं अगदी चवीला भन्नाट लागेल. आता इथे मी तीन चमचे लाल तिखट, तीन चमचे मीठ घालून व अर्धा किलो साखर घालून ह्या फोडी छान अशा मिक्स करून घेत आहे. अशा पद्धतीने एकसारख्या ह्या फोडी मिक्स करून घ्यायच्या आहे. लोणच्याच्या फोडी ह्या मिक्स झाल्या की आपल्याला यावर आता झाकण ठेवायचं आहे. यानंतर हे लोणचं आपल्याला कमीत कमी चार ते पाच तास किंवा तुम्ही रात्रभर झाकून ठेवायचं आहे, म्हणजे या फोडी छान अशा साखरेत मुरल्या जातात. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता रात्रभर मी ह्या फोडी साखरेत व मसाल्यात छान अशा ठेवल्या होत्या. तुम्ही बघू शकता साखरेचं छान असं पाणी झालं आहे, लिंबाचा रस व साखर हे छान असं एकजीव झालं आहे आणि या फोडींना रस्सा देखील तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी हे छान असं रसरशीत तयार झालं आहे. अतिशय पातळ असा याचा रस्सा आहे. आता यानंतर आपल्याला हे लिंबाचं लोणचं मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी आता हे पातेलं आपण गॅसवर ठेवणार आहोत व गॅसची फ्लेम अगदी मध्यम ठेवायची आहे व मध्यम आचेवरच हे लोणचं आपल्याला सतत ढवळत छान असं शिजवून घ्यायचं आहे. आता लोणचं शिजवताना आपल्याला लोणचं हे जोपर्यंत थोडं शिजलं जात नाही तोपर्यंत सतत हलवायचं आहे, जेणेकरून लोणचं हे खाली लागणार नाही. आणि लोणचं शिजवताना आणखी एक टीप मी या ठिकाणी देईल की लोणचं शिजवताना तुम्ही स्टीलच्या भांड्यातच शिजवा, म्हणजे लोणच्याचा रंग छान येतो. जर तुम्ही ॲल्युमिनियमच्या भांड्यात लोणचं शिजवलं तर लोणचं हे काळं पडू शकतं व कुठलाही पदार्थ ॲल्युमिनियमच्या भांड्यात शिजवू नये. आता तुम्ही इथे बघू शकतात लोणचं हे दोन ते तीन मिनिट शिजलं आहे व छान असं उकळी त्याला आली आहे. आता ज्यावेळेस या लोणच्याला उकळी येते त्यावेळेस ते अगदी फसफसून वरती येतं, त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आहे व सतत लोणचं हलवत राह राहायचं आहे, जेणेकरून हा रस्सा उतू जाणार नाही. आता दोन ते तीन मिनिटांनंतर हे लोणचं छान असं घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. तुम्ही बघू शकतात यातील रश्श्याचं किंवा पाण्याचं देखील प्रमाण कमी होत आहे, अगदी घट्टसरपणा याला येत आहे. आता अशाच पद्धतीने आपण आणखी एक ते दोन मिनिटं हे लोणचं शिजवून घेऊयात, म्हणजे छान दाटसर असा याचा रस्सा तयार होईल. आता या ठिकाणी पूर्ण पाच ते सहा मिनिट हे लोणचं शिजलं आहे. तुम्ही बघू शकतात रस्सा हा अगदी घट्टसर झाला आहे, रंग देखील छान आला आहे. आता हा रस्सा थोडासा आपल्याला पातळ दिसत असला तरी थंड झाल्यानंतर हे अगदी छान असं घट्टसर होणार आहे. आता गॅस या ठिकाणी आपल्याला बंद करायचा आहे व आपल्याला हे लोणचं पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी हे लोणचं मी पूर्ण रात्रभर दिवसभर थंड करून घेतलं आहे व अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता छान अशी कन्सिस्टन्सी घट्टपणा या लोणच्याला आला आहे. आपण ज्यावेळेस हे लोणचं गरम होतं त्यावेळेस अतिशय पातळ वाटत होतं, परंतु ज्यावेळेस हे लोणचं थंड होतं त्यावेळेस अशा पद्धतीने घट्ट होतं. त्यामुळे थोडासा रस्सा किंवा पातळ असतानाच तुम्ही गॅस बंद करा, म्हणजे लोणचं हे फार घट्ट होणार नाही. अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीचं आपलं हे लोणचं बनून तयार आहे. तयार झालेलं लिंबाचं लोणचं हे आपल्याला काचेच्या बरणीत स्टोअर करून ठेवायचं आहे, जेणेकरून त्याचा रंग जसा आहे तसा राहील व लोणचं हे टिकायला छान असं एक ते दोन वर्ष सहज टिकतं. हे लोणचं एक ते दोन वर्ष तुम्ही सहज तयार करून ठेवू शकतात. अगदी रूम टेम्परेचरला दोन वर्ष या लोणच्याला काहीही होत नाही, हलकासा रंग हा डार्क होतो. हे एक ते दोन वर्ष टिकणारं छान असं चटपटीत लिंबाचं लोणचं नक्की ट्राय करून बघा व रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छानशा एका रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.